मला संघटनेमधल्या सहकार्यांना सांगायचं आहे की कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या विधानसभा पुरतं मी बोलतो, बाकीच्या ठिकाणी मी त्या त्या भागामध्ये गेल्यानंतर माझी भूमिका मांडली. पण ज्या ज्या बूथवर आपण कमी पडलो, अनेक बूथवर आपण कमी पडलो, शहरी भागात आहे, ग्रामीण भागात आहे, मी मगाशी सांगितलं त्याला मी जबाबदार आहे. पण तिथं बूथ कमिटीचा जो अध्यक्ष आणि ती कमिटी होती ते पण कुठेतरी कमी पडले. त्याच्यामुळं काही भागामध्ये बूथ कमिट्या या बदलाव्या लागणार आहेत. ती जबाबदारी कशा पद्धतीने मी घेणार, मला थोडेसे काही वेगळ्या पद्धतीचे बदल संघटनेमध्ये देखील करायचे. त्याकरता जेवढे संघटनेचे पदाधिकारी आहेत, सेलचे प्रमुख आहेत, त्या सगळ्यांनी माझ्याकडं राजीनामे द्यावे सगळ्यांनी. म्हणजे शहरातले पदाधिकारी असतील, ग्रामीण भागातले पदाधिकारी असतील, महिला असतील, युवती असतील, वेगवेगळे सेल असतील, त्या सगळ्यांनी द्यावे. त्याच्यामध्ये नंतर कुणा कुणाला त्याच्यावर नेमायचं ते मी त्या ठिकाणी ठरवीन. त्याच्या संदर्भामध्ये अनेक वर्ष तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व केल्यामुळं मला फार तिकडं निंबूरपासून काटेवाडीपर्यंत, सांगवीपासून खराडवाडीपर्यंत, वडाणेपर्यंत सगळीकडची थोडी बहुत माहिती आहे आणि त्या प्रकारे मी तातडीने त्याच्यामध्ये पुढची पावलं उचली. पण कमिटीच्या संदर्भात काय होतं, काही बाबतीमध्ये मी एक बघितलं, तिथल्या बूथ प्रमुखांनी आणि कार्यकर्त्यांनी व्यवस्थितपणे, काल मी बाबुर्डीला बोरगरवाडीची सभा झाल्यानंतर मला बाबुर्डीच्या लोकांनी थांबवलं आणि तिथं मी जरा बसलो होतो, ती सगळी लोक भेटली. ते म्हणले, दादा आम्ही आमचे सगळे बूथ चांगले चालवतो. त्याच्यामध्ये काही त्या मतदारांचं म्हणणं होतं, परंतु आम्ही त्यांना कन्व्हिन्स केलं. काही भागामध्ये काय होतं, मतदारांनी त्यांची भूमिका मांडल्यानंतर काही लोकांनी बरं असं म्हणतो का म्हणू दे, त्याच्यामध्ये उलट आणखीन ते लोक त्यांचं काम केलं, मला का तो बोलतोय ते लयच खरं आहे, तसंच काहीतरी केलं पाहिजे, अशा पद्धतीनं पण काहींनी उपद्व्याप केलेले आहेत. त्याकरता ज्यांना राहायचंय त्यांनी मनापासून राहा, बळजबरीनं कोणी राहू नका. त्या संदर्भामध्ये आपल्या स्टेजवर बसायचं, आपला कार्यकर्ता म्हणून मिरवायचं. आणि मला कितीतरी जणांनी सांगितलं, दादा तुमचा कार्यकर्ता तुम्ही त्याला एवढं दिलं आणि तिथे मागे अशा पद्धतीनं बोलत होता. अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या पाहायला मिळाल्या. सुदैवाने मी जरा अधिकारवाणीनं बोलतोय का तर माझा काटेवाडी प्लस मध्ये गेलं त्याच्यामुळे मला बोलण्याचा अधिकार आहे. इथं बसणाऱ्या प्रत्येकाने आत्मचिंतन, आत्ममनन करावं की आपण प्रतिनिधित्व करत असताना आपलं स्वतःच ज्या बूथवर नाव आहे तो बूथ आपल्या घड्याळाला सरप्लस आहे का नाही. जो नाही त्यांनी मान्य केलं पाहिजे ना, आपण कमी पडलो. शेवटी काय कुणाची एकट्याची मक्तेदारी नसते. कमी पडल्यानंतर कमी पडलो तर थोडंसं थांबलं पाहिजे आणि इतरांना जबाबदारी देऊन तिथं पुढे नेलं पाहिजे, असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे. आणि हे सगळं आपल्याला एक 8-10 दिवसाच्या आत करायचंय. 15 तारखेला आपलं झेंडावंदन आहे, 15 ऑगस्ट. तोपर्यंत जेवढं लवकरात लवकर करता येईल ते करण्याचा माझा निश्चितपणे प्रयत्न राहणार आहे.